करवंद नाक्यासह शहरातील अनधिकृत बॅनर्स व फलक हटवले. पोलीस व नगरपालिका प्रशासनाची संयुक्त बुलडोजर कारवाई. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर शहराचे सौंदर्य बिघडवणारे व वाहतुकीला अडथळा ठरणारे आणि सार्वजनिक ठिकाणी जागोजागी लावले जाणारे अनधिकृत बॅनर्स व फलक हटवण्यासाठी अखेर शिरपूर नगर परिषद आणि शिरपूर शहर पोलीस प्रशासनाने संयुक्त बुलडोजर कारवाईचा बडगा उगारला. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या उपस्थितीत आणि नगरपालिका प्रशासनाच्या सहकार्याने जेसीबीच्या माध्यमातून करवंद नाका परिसरासह अनेक प्रमुख ठिकाणी डिजिटल बॅनर्स व फलक हटवण्यात आले. शहरात अनेक ठिकाणी राजकीय नेत्यांचे वाढदिवस, स्वागत आणि विविध स्वागत व विविध जाहिरातीचे फलक परवानगीशिवाय लावले जात होते. यामुळे शहराचे सौंदर्य विद्रूप होण्याबरोबरच वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. प्रशासनाने आता एकदाच कारवाई करून थांबण्याऐवजी नियमित आणि निष्पक्ष पद्धतीने ही मोहीम राबविण्यात यावी, अशी मागणी शहरातील सुजाण नागरिकांनी केली आहे. यापुढे विनापरवाना कोणत्याही स्वरूपाचे बॅनर लावल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा यावेळी प्रशासनाने दिला आहे. त्याचबरोबर अशा अनधिकृत फलकांची छपाई करणाऱ्यांनाही योग्य त्या सूचना देण्यात येणार असून नियम मोडणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असेही शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.
आज रोजी शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि शिरपूर वरवाडे नगर परिषद या यांची संयुक्त मोहीम राबवून शिरपूर शहरामध्ये जे अवैधरित्या जे बॅनर लावलेले होते, पोस्टर लावलेले होते व रस्ता वाहतुकीला अडथळा करणारे असे बरेचशा ठिकाणी बॅनर लावलेले होते, ते संयुक्त मोहीम राबवून करवंद नाका, कुंभारटेक आणि बालेमिया चौक येथील पोस्टर काढण्यात आले आहे. याच्यानंतरही सदर कारवाई चालू ठेवण्यात येईल. मी सर्व शिरपूरवासियांना नम्र विनंती करू इच्छितो की यापुढे जे बॅनर लावायचे आहेत त्याच्याबाबत शिरपूर शहर आणि नगर परिषद शिरपूर यांच्याकडनं परवानगी घेऊनच बॅनर लावावे. धन्यवाद.